नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. भरपूर शेतकऱ्यांचे पावसामुळे नुकसान झालेलं आहे मित्रांनो, आणि हे नुकसान भरपाई म्हणून चाळीस हजार रुपयेपर्यंत महाराष्ट्र सरकारकडून मदत मिळणार आहे. त्याबाबतची अपडेट आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता मित्रांनो तुम्ही, नुकसान भरपाई या शेतकऱ्यांना मिळणार चाळीस हजार रुपयापर्यंतची मदत. आता मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये अवकाळी पाऊस झाला आहे, अतिवृष्टी झालेला आहे, भरपूर ठिकाणी ढगफुटी पण झालेला आहे मित्रांनो. त्यामध्ये मित्रांनो मराठवाड्यातील काही जिल्हे आले आहेत, म्हणजेच मित्रांनो जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यासह अनेक पण जिल्हे आहेत मित्रांनो, तिथे अतिवृष्टी आणि ढगफुटी झालेला आहे. तर हे अचानक झाल्यामुळे मित्रांनो नदीकाठच्या गावामध्ये पूर आला आहे किंवा पाणी गेलेलं आहे. त्यामध्ये मित्रांनो शेतीचे भरपूर प्रमाणावरती नुकसान झाले आहे, घरे जनावरे वाहून गेले आहेत. या नुकसानाची भरपाई देण्यात पंचनामे चालू आहेत मित्रांनो. त्यामध्ये मित्रांनो हे जे चाळीस हजार रुपये आहेत याची मदत महाराष्ट्र सरकार करणार आहे. राज्यामध्ये मित्रांनो एन डी आर एफ यामध्ये जे मदत आहे ती करण्यात येणार आहे. जे कोरडवाहू पिकं होते मित्रांनो त्यांना तेरा हजार सहाशे रुपये अशी मदत देण्यात येणार आहे प्रति हेक्टरी. तर इथं पहिले जी मदत होती ती आठ हजार पाचशे वरून तेरा हजार सहाशे रुपये ही प्रति तीन हेक्टरी मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, सरकारचे एन डी आर एफ च्या निषंगाने बाहेर जाऊन जी मदत आहे तेरा हजार सहाशे रुपये ही वाढवण्यात येणार आहे व ही जाहीर केलेलं आहे. यामुळेच मित्रांनो एखाद्याकडे जर शेतकऱ्यांकडे तीन हेक्टर क्षेत्र असेल तर त्यांना चाळीस हजार आठशे रुपये अशी मदत हे मिळणार आहे. मित्रांनो, ही ऑफिशियल नोटिफिकेशन बघू शकता तुम्ही. दिलासा आपत्तीग्रस्तांना, निसर्ग आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत व्हावी म्हणून उद्देशाने जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी पूर्वी प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये दोन हेक्टरसाठी मर्यादित दिली होती. आता मित्रांनो ती मदत तेरा हजार सहाशे रुपये प्रति तीन हेक्टर अशी केली जाणार आहे. तर मित्रांनो ही अपडेट होती. तुम्ही जवळच्या सेतू कार्यालयात किंवा आपले सरकार केंद्रामध्ये पण तुमच्या गावाची लिस्ट जाऊन चेक करू शकतात. तर ही अपडेट होती मित्रांनो. ही अपडेट सर्व शेतकऱ्यांमध्ये तुम्हाला शेअर करायची आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.